नमस्कार, मी रजनी संजय सावकारे. भुसावळ नगर परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहे. या निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे नगराध्यक्ष या पदासाठी मी अधिकृत उमेदवार आहे. माझी अनुक्रमांक आहे पाच आणि निशाणी आहे कमळ. उद्या लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव आहे. मी सर्व भुसावळकरांना नम्र अशी विनंती करते की उद्या आपण सगळ्यांनी मतदानाला बाहेर पडायचं आहे. उद्या बऱ्याच लग्नाच्या तीत आहे, तरी सुद्धा आपलं प्रथम कर्तव्य मतदानाचं हे आपल्याला सगळ्यांना पार पाडायचं आहे. जास्तीत जास्त संख्येमध्ये मतदान करून भारतीय जनता पार्टीतर्फे नगराध्यक्ष पदासाठी मी स्वतः रजनी संजय सावकारे, तसेच आमच्या भारतीय जनता पार्टी आणि युतीचे जे काही उमेदवार आहेत त्यांना प्रचंड बहुमताने आपण सगळ्यांनी आशीर्वाद द्यावे, मतदान करावे आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्या भुसावळकरांची सेवे करायची सेवा करायची आम्हाला सगळ्यांना संधी द्यावी. पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करते, उद्या दोन तारीख दोन डिसेंबर या रोजी आपण सगळ्यांनी मतदान करायचं आहे. मी रजनी संजय सावकारे नगराध्यक्ष या पदासाठी उभी आहे. माझा अनुक्रमांक नंबर पाच आहे आणि निशाणी कमळ आहे. तर चला सगळेजण मिळूया आणि भुसावळामध्ये पुन्हा कमळ खिलवूया. धन्यवाद.